संपूर्ण राज्याच्या कारभाराची जबाबदारी असणाऱ्या राज्याच्या मंत्र्यांनी आज राज्यातल्या जनतेला फिटनेस मंत्र दिला. हिवाळी अधिवेशनानिमित्त नागपूरमध्ये असलेल्या गृहमंत्री आर आर पाटील, ग्रामविकास मंत्री जयंत पाटील आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री अनिल देशमुख हे राज्याचे तीन मंत्री आज पहाटेच एका उद्यानात पोहोचले. त्या ठिकाणी या तिघांनी चक्क सायकलही चालवली. नागपूरच्या थंडीत मंत्र्यांची ही सायकल स्वारी पाहण्यासाठी नागपूरकरांनी देखील तितकीच गर्दी केली होती या उद्यानात. पुन्हा वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास एक पाऊल पुढे.